हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी आज तुमच्याबरोबर माझा रूटीन शेअर करणार आहे. 12 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंतचा माझा रूटीन शेअर करणार आहे. याच्या अगोदर मी व्हिडिओ टाकलेला आहे, एक अपलोड केला आहे 7 वाजेपासून 12 वाजेपर्यंतचा माझा रूटीन. आज मी 12 ते 4 वाजेपर्यंतचा रूटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझी सुरुवात झालेली आहे. आता 12ला 10 मिनटं कमी आहेत. मी सकाळी 10 वाजता इशिताला आणि शौर्यला, इशिताला क्लासमध्ये सोडलं आहे आणि शौर्यला शाळेत सोडलं आहे. तर आता मी त्यांचा टिफिन घेऊन जाणार आहे शाळेत. तर शाळेमध्ये बसून इशिता दुपारचं जेवण करणार आहे. म्हणजे तिची 2-2:30 वाजता सुट्टी होते, तोपर्यंत तिला भूक लागेल. सकाळी 10 वाजता घरनं गेली आहे, फक्त चहा घेऊन जाते, चहामध्ये बिस्किट वगैरे खाऊन जाते. तर त्यांचं टिफिन मी घेऊन जाते शाळेत. आणि आता इशिताला क्लासमधून घ्यायचं आहे, शाळेत सोडायचं आहे आणि शौर्यला शाळेतनं घेऊन घरी यायचं आहे. तर मी आता माझी सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. मी आता शाळेत जायला निघालेली आहे, तर पिशवी वगैरे टिफिन घेऊन. तर चला मग जाऊया शाळेत.
आणि मी आता निघाली इशिता टिफिन घेऊन शाळेमध्ये. इशिता क्लासमधून शाळेमध्ये येऊन बसणार आहे तिथं. मग तिथं मी तिला जेवण भरवण म्हणजे जेवण करणार आहे, तिच्या हाताने जेवण करीन. आणि शौर्य पण तिच्याबरोबर थोडंसं जेवतो म्हणून शाळेमध्ये मी एक साईडला बसवून त्यांना जागा आहे तिथं बसायला, तिथं जेवायला सांगते. मग ते जेवली का इशिताला 12:30 ते 5:30 वाजेपर्यंत आता शाळेत थांबणार आहे. सकाळी 10 वाजता घरातनं गेली इशिता की 5:30 वाजता घरी येते. तर आता हा आहे शाळेचा रस्ता, 15 मिनटं लागतं शाळेमध्ये जायला आम्हाला. आणि शौर्याला घेऊन येईन घरी. शौर्याची 10 वाजेपासून बालवाडी असते, 12 वाजेपर्यंत. हे आहे शाळेचं गेट. तर शाळेच्या आतमध्ये अलाउड नाही आहे व्हिडिओ बनवायला, तर मी बनवते लपचूप. आणि इशिता जेवली आता आणि शौर्य जेवण करतोय. याच्यानंतर इशिता बसणार आहे शाळेत आणि शौर्याला घेऊन मी घरी जाणार आहे.
तर आता आम्ही घरी आलो आहे, शौर्याला घेऊन आले मी आणि त्याचे पप्पा पण आले आज घरी लवकर. आणि आता आम्ही जेवण करणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आम्ही दिवसभरात काय काय काम करते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
तर आता आम्ही जेवायला बसलो. जेवणामध्ये आहे शेंगदाण्याची चटणी कोरडी आणि मुगाची डाळ पण कोरडी बनवली मी, आणि भात आहे रात्रीचा मी तापवला आहे तो. आता जेवण झाल्यावरती मी शिवमहापुराणची कथा ऐकणार आहे टीव्हीवरती. तर आता शौर्यला अगोदर भरवते आणि मग शिवमहापुराण ऐकते.
तर आता दुपारचे 3 वाजले, मी शिवपुराणची कथा ऐकते, महाशिवपुराणची. तुम्ही बघू शकता, मी टाईम पण तुम्हाला दाखवते आता. तर इथं तुम्ही बघू शकता की आता दुपारचे 3 वाजले, 3 वाजून 8 मिनटं झाले आणि मी महाशिवपुराणची कथा ऐकते. दुपारी 1 वाजता लागते ही कथा, 1 ते 4 वाजेपर्यंत असते. तर माझा 4 वाजेपर्यंतचा रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर. तर तुम्ही बघितलं आता 3 वाजले आणि मी तुमच्याबरोबर 1 ते म्हणजे माझा 12 ते 4 वाजेपर्यंतचा रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा पण माझ्या रुटीनचा एक हिस्सा आहे, मी ऐकते कारण महाशिवपुराणचीच कथा आहे आणि मी दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत ही कथा ऐकते. त्याच्यानंतर माझं थोडंफार काही काम असलं कथा ऐकता ऐकता करते. तर मला आता कपाट सेट करायचं आहे. कपाटामध्ये खूप कपडे अस्तव्यस्त झाले, ते कपडे व्यवस्थित करायचे, नीट करायचे. तर त्याच्यानंतर मग
चहा वगैरे करायचा. तर मी तुम्हाला दाखवते कपाट वगैरे मी कसं नीट करते ते. तर बघू शकता तुम्ही माझ्या साड्यांचा आणि माझ्या ड्रेसचा हिस्सा तो आहे तो बरोबरच आहे. इकडे मी साड्या बांधून ठेवले कपाटात, फक्त शौर्याचे आणि हे इशूचे कपडे आहेत त्याच्यामध्ये ह्या खाच्यात, ते जरा अस्तव्यस्त झाले कारण त्यांचेच कपडे नुसते सारखे सारखे काढता घालता, तर त्याच्यामुळे खूप असं कपाटाची अवस्था खराब होते. तर मी आता कपाट नीट करते.
आणि सतत कपडे आठवड्यातनं एकदा तरी आपण कपाट नीट केलं तरी पण ते तसंच तसंच होतं, म्हणून मी आठवड्याच्या आठवडा तर नाही करत, पण मी 15 दिवसातनं एकदा कपाटाला व्यवस्थित करते. कारण पोरांचे जे कपडे असतात इशिताचे किंवा शौर्याचे तेच जास्त खराब होतात. आणि माझ्या साड्या मी एका गोंडीमध्ये भरून असं ठेवलेले आहे का चांगल्या चांगल्या ज्या साड्या आहेत त्या, कारण आम्ही जेव्हा इथं राहायला आलो तेव्हापासूनच त्या तशाच ठेवल्या आहे साड्या मी. आणि इकडनं तिकडं जायला पण जाताना पण बॅग म्हणजे भरभूर करायला खूप त्रास होतो म्हणून तसंच ठेवलं आहे. कारण आम्ही ह्या घरामध्ये पण जास्त दिवस राहणार नव्हतो, पण आता इथं राहायला लागलो तर आता असं वाटतं का सोडावं कशाला उगाच, मन लागून गेलं इथं. सुरुवातीला आम्हाला लवकर खाली करायचं होतं, दुसऱ्या जागेवर जायचं होतं राहायला, पण आता इथं मन लागलं म्हटल्यावर थांबलो इथंच. आता बघू किती दिवस राहायचं ते. इशिताची शाळा पूर्ण होईपर्यंत तरी आम्ही इथं आहोत आता. तर कपाट मी व्यवस्थित करते, म्हणजे दुपारचा जो टाईम असतो माझा ते मी शिवपुराणची कथा ऐकता ऐकता मी त्याच्यामध्ये गहू निवडणं किंवा काही असं म्हणजे बाकीचं दुसरं काम, साफसफाई वगैरे, किचनची क्लिनिंग वगैरे सगळं मी ह्या टायमातच करते दुपारच्या. आणि म्हणजे शिवपुराणची कथा ऐकता ऐकता काम पण होतं आणि आपलं काही कथा वगैरे पण ऐकून होते. आणि आता इथं शौर्य आणि त्याचा मित्र आलाय खालून, ते खेळत आहे आणि माझं कपाट मी लावलेलं आहे व्यवस्थित.
तर आता बघू शकता तुम्ही कपाट किती मस्त असं व्यवस्थित झालंय. तर खूप कपडे असे इकडे तिकडे केले होते इशिताने आणि शौर्याने, आता मी लावले. आणि खालच्या बाजूला सगळे रिकामे कपडे आहेत ते तिथे बांधून ठेवले गठोड्यामध्ये. इथं इशिताचे कपडे असतात वरते, फक्त इशिताचे याच्यामध्ये जे चांगले चांगले ड्रेस वगैरे आहेत. आणि खाली ह्या साईडला इशूच्या पप्पाचे कपडे आणि ह्या साईडला शौर्याचे कपडे असतात. आणि वरती ते सगळे माझे कपडे ह्याच्यामध्ये मी म्हणजे जे हे बोचकं याच्यामध्ये माझ्या साड्या आहेत चांगल्या चांगल्या, कारण कधी पण रूम वगैरे रिकामा करत असला खूप पसारा होतो म्हणून भरून ठेवले त्याच्यामध्ये मी साड्या वगैरे. आणि इथं जे ड्रेस आणि डेली मी जे घालते कपडे ते ठेवलेत. आणि वरते आम्ही कपाटाच्या असं ठेवले मूर्त्या वगैरे. तर हा होता माझा 12 ते 4चा रुटीन. मी म्हणजे 12 ते 4च्या टायमामध्ये मी काय काय कामं करते मी सगळं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर का तुमचे काही प्रश्न असले तर कमेंट करून मला नक्की विचारा आणि मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला मग भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.